दिलबहार तालीम मंडळ या संस्थेच्या वतीनं दिलबहार परिसरात राहणाऱ्या आणि फुटबॉलमध्ये करिअर करू पाहणाऱ्या मुलांना सुट्टीतील फुटबॉल समर कॅम्पमधून फुटबॉल खेळामध्ये सर्वांगीण प्रशिक्षण देणारे शिबिर अर्थात फुटबॉल समर कॅम्प दिलबहार परिवारानं आयोजित केला होता. आज मोठ्या उत्साहात या फुटबॉल समर कॅम्प शिबिराचा समारोप समारंभपूर्वक संपन्न झाला. कोल्हापूर दिलबहार तालीम मंडळाच्या वतीनं आयोजित विनामूल्य फुटबॉल समर कॅम्पचा आज शिवाजी स्टेडियममध्ये समारोप समारंभ संपन्न झाला. एक मे रोजी सुरू झालेल्या या शिबिरात वयवर्ग सहा ते सतरा वर्षांमधील एकशे पंचवीस मुलांनी सहभाग घेतला. दिवसभर सकाळी सहा ते आठ या वेळेत शारीरिक कवायती, प्राणायाम, मेडिटेशन तर फुटबॉलच्या तंत्रावर प्रशिक्षक प्रमोद भोसले व सागर हुजरे यांच्या मार्गदर्शनाखाली धडे घेतले. संस्था संरक्षक माजी नगरसेवक विनायकराव फाळके यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या शिबिराचे नियोजन ज्येष्ठ प्रशिक्षक शिवाजी पाटील, अजित पाटील, धनाजी सूर्यवंशी व किरण साळोखे यांनी केले. या कॅम्पचे उद्दिष्ट होते मुलांना शिस्त, मेहनत आणि संघभावनेची अनुभूती देणे, मोबाईल व व्यसनापासून दूर ठेवणे, आयुष्यासाठी फुटबॉलचे महत्त्व पटवून देणे हे होते. समारोप समारंभात ज्येष्ठ फुटबॉलपटू व शिवछत्रपती पुरस्कार विजेते शिवाजी पाटील यांनी मुलांना सर्टिफिकेट्स आणि बक्षिसे वितरित केली. ते म्हणाले, शिस्तबद्ध प्रयत्न आणि सातत्य ठेवल्यास फुटबॉल आपले जीवन समृद्ध करू शकतो. यावेळी पालक, प्रशिक्षक आणि दिलबहार परिवार सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.